S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
ठिकाणी बघितलं आपण तर कोरो इंडिया मुंबई यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये अ, कार्य करत आहे. तर त्याच्या माध्यमातून अ, लक्ष्मण हजारे असतील, त्यांची जी टीम आहे पूर्ण ती या ठिकाणी काम करत आहे. त्यांच्यासोबत काही गावखेड्यातील जे विद्यार्थी आहेत युवा, त्यांच्यासोबत मिळून काम करत आहेत, त्यांचं परिवर्तन करत आहेत. आणि त्यांनी आज दहावी आणि बारावीचा जो निकाल लागलेला आहे त्या निकालामध्ये दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी त्यांनी संयुक्तरित्या सत्कार केलेला आहे. या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊन घेणार आहोत की विद्यार्थी कुठले आहेत, त्यांना काय टक्केवारी पडली आणि काय आहे. तुझं नाव?
माझं नाव श्वेता, मी राहणार कुंभेफळची. मला दहावीला सत्याऐंशी मार्क पडले.
तुझं नाव?
योगिता थोरात, राहणार कुंभेफळ. मी यावर्षी दहावीला जाते, नववीला सत्त्याण्णव मार्क होते.
बरं, तुझं?
माझं नाव वैष्णवी विलास थोरात, मी कुंभेफळचे आहे. मला दहावीला ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क होते.
माझं नाव राजनंदिनी किसन लोखंडे, मी राहणार कुंभेफळचे आहे. मला दहावीला ब्याण्णव पॉईंट वीस टक्के पडले आहेत. मी राजकन्या लोखंडे, इयत्ता नववीला नववी.
नववी का? बरं.
माझं नाव खरात तन्वी, मला बारावीला शहाऐंशी पॉईंट पन्नास.
कुठली तू?
सारणी.
सारणीची. बरं. तुझं नाव?
माझं नाव धपाटे श्रुती, राहणार भाटुंबा. मला बारावीला त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस टक्के.
बरं.
माझं नाव सोळंके पायल, मी राहणार ढाकेफळ. मला बारावीला ब्याऐंशी पॉईंट तेहतीस मार्क.
माझं नाव अजय अशोक पानसाळ. मला दहावीला नव्वद पॉईंट सहा शून्य.
कुठला तू?
के केज पिसेगाव.
कुठल्या शाळेला होता तू?
स्वामी विवेकानंद विद्या मंदिर.
केज.
हम्म.
या ठिकाणी आपण बघत असताना की जे कोरोमध्ये जे काही टीम काम करते का त्याच्यातले या ठिकाणचे कर्मचारी आहेत, अं, खरात सर असतील, लक्ष्मण हजारे असतील किंवा अं, कविता मॅडम असतील किंवा खरात मॅडम आहेत, यांचे आहेत. आपण यांच्यासोबत बघितलं दहावी आणि बारावीचा त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांचा संयुक्तरित्या सत्कार केलेला आहे. त्याच्यातील त्यांचे कर्मचारी म्हणजे लक्ष्मणजी हजारे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की आपण कोरो इंडियाच्या माध्यमातून पूर्ण तालुक्याभर काम करत आहात. हे काम करत असताना आज आपण दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे, काय वाटतंय?
अ, खरं तर खूप खूप अ, आनंद होतोय, अ, कारण अनेक वर्षापासून आम्ही अ, कोरोच्या माध्यमातून मुलांना त्यांचे राईट्स काय आहेत, अ, त्यांच्यावर जे होणारे अन्याय अत्याचार असतील, अ, त्यांना कौटुंबिक जे काही अ, त- त्रास होत असेल कुठं, अशा अ, अनेक अ, किंवा यंत्रणा पातळीवर जे काही अ, यंत्रणा आहेत आपल्या, अ, ग्राम बाल संरक्षण समिती असेल, ग्रामपंचायत असेल किंवा सी डब्ल्यू सी असेल, अशा अनेक अ, यंत्रणेसोबत काम करून आम्हाला अ, कसं संवेदनशील अ, करता येईल त्यांना, म्हणजे त्या यंत्रणेला संवेदनशील करून अ, यांना अ, कसं त्याच्यातून अ, हे करता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना, कारण काय होतं की अनेक वेळा जरी अभ्यास करत असले, ज- जरी त्यांना मार्क्स चांगले भेटले तरी नंतर त्यांना काय अ, करता येईल ह्याच्या स- संदर्भामध्ये काही बोलता येत नाही पालकांना. त्याच्यासाठी आम्ही आज अ, छोटा अ, एक उपक्रम अ, कार्यक्रम घेऊन त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की जरी तुम्हाला कमी मार्क्स असतील अ, तरी तुम्ही अ, न खचता पुढील कसा अभ्यास करता येईल आणि त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण अ, सगळ्या टीमच्या माध्यमातून मी अ, काम करण्यास प्रयत्न केलेला.
आपण आज या ठिकाणी जो सत्कार केलेला आहे हे बघत असताना की कोरो इंडियाच्या माध्यमातून जे आपले हे विद्यार्थी आहेत सर्व, या विद्यार्थ्यांसोबत आपण जे ग्रामीण भागात काम करताय का, तर किती दिवसापासून आपण कनेक्टिव्हिटीमध्ये काम करताय?
अ, जवळपास अ, सहा वर्षापासून आम्ही या मुलांसोबत काम करतोय. बेसिकली ज्या गावामध्ये सातवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा आहेत अशा गावं आम्ही अ, केज तालुक्यातील वीस गावं अ, यांच्यासोबत काम केलंय. अ, त्यांच्या समजेनुसार आम्ही त्यांना अ, हे करतोय, अ, वेगवेगळे प्रशिक्षण घेतोय. जसं की बारा ते पंधरा वया वयातील अ, मुलं मुली त्यांचे ग्रुप केलेले आहेत. तसेच तरुण मुली अ, सोळा ते एकवीस वर्षापर्यंतचे मुलं मुली यांच्यासोबत आम्ही त्यांच्या अ, यां- अ, अभ्यासाप्रमाणे म्हणजे त्यांना समजेप्रमाणे आम्ही त्यांना वेगवेगळे मार्गदर्शन करतोय. अ, तसंच अ, महिला, गावातील ज्या महिला आहेत त्यांच्यासोबत बोलून आम्ही प्रेरणा महिला संघटना अ, जे काही स्थापन केलेले आहे त्याच्यामध्ये आपण अ, पाहताय की अ, रामकौर खरात जे आहेत त्यां- त्याचे अध्यक्ष झालेले आहेत. तर महिलांचे प्रश्न सुद्धा अ, खूप गंभीर आपल्या तालुक्यामध्ये आहेत. जसं की अ, व्यसन असेल, कौटुंबिक छळाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे व्यसनामुळं, तर ते कमी करण्यासाठी आम्ही अ, या माध्यमातून पुढील काळामध्ये प्रयत्न करणार आहोत.
अशा पद्धतीने बघत असताना आपण बघितलं की कोरो इंडिया असेल त्यांच्या माध्यमातून या ठिकाणचं जे केज तालुका आहे या तालुक्यामधील सर्व विद्यार्थी आहेत, दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी यांचा आपण या ठिकाणी संयुक्तरित्या सत्कार केलेला आहे. आणि हा सत्कार बघितला आपण तर वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत, त्या सामाजिक संस्था या ठिकाणी काम करत असतात आणि विद्यार्थ्याला पुढील वाटचालीसाठी त्यांना कौतुकाची थाप असावी म्हणून कुठल्या नाही कुठल्या तरी माध्यमातून ह्या संस्था काम करत असतात. त्याच्या माध्यमातून केज तालुक्यामध्ये जे कोरो इंडिया आहे याचं फार मोठं जवळपास पाच ते सहा वर्षापासून ते कार्यरत आहेत आणि जे काही पुढील भविष्य असेल विद्यार्थ्यांसाठी सहकार्य असेल का ते करण्याचं काम करत आहेत. एवढं करत असताना कॅमेरामन सनी शेखसह मी घाडगे रणजित, S G one Marathi news, Kaij.